मुलाने पसंत केलेल्या मुलीला बघण्यासाठी मी अमेरिकेला जात होते. मनात संशय होता की मुलगी जर संस्कारी नसली तर खानदानात आमचे नाक कापले जाईल. अमेरिकामध्ये एअरपोर्टवर ती मुलगी साधं आमच्याशी बोलली पण नाही. सरळ कारमध्ये बसवून आम्हाला घरी नेले. पण घरी गेल्यानंतर जेव्हा माझी नजर तिच्या पप्पांवर पडली तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण तिचे पप्पा तर. नमस्कार, आजची कथा अशी आहे. उषा आणि दिनकरराव अमेरिकेच्या एअरपोर्टमधून जसे बाहेर निघाले तेव्हा त्यांचा मुलगा निखिल त्यांच्याजवळ पळत आला आणि आपल्या आईवडिलांना मिठी मारली. इतक्या दिवसानंतर आपल्या मुलाला पाहून दोघांचे डोळे ओले झाले होते. थोड्या वेळानंतर त्यांच्यासमोर एका काळ्या रंगाची गाडी येऊन थांबली. निखिलने त्यांचे सामान डिग्गीमध्ये ठेवले आणि त्या दोघांना गाडीत बसायला सांगितले आणि स्वतः पुढे बसला. ड्रायव्हर सीटवर निखिलची होणारी बायको रिया बसली होती. तिने मागे बघून दोघांनाही नमस्कार केला. तेव्हा तिला पाहून उषाला असे वाटले की जसे काय आकाशातून परी जमिनीवर आली आहे. इतकी सुंदर ती रिया होती. उषाने मनातल्या मनात आपल्या मुलाच्या पसंतीवर दाद दिली. जवळजवळ एक तासानंतर गाडी एका अपार्टमेंटसमोर थांबली. गाडी उतरताच रिया त्या दोघांच्याही पाया पडली. तेव्हा उषा निश्चिंत झाली की मुलगी संस्कारी आहे. खूप प्रेमाने त्यांनी रियाला मिठी मारली. निखिलचा 3 खोल्यांचा फ्लॅट त्यांना चांगलाच वाटला. रिया आणि निखिलने दोघांचेही सामान उचलले आणि आता वर आणले. ते दोघे फ्रेश झाले. तेव्हा रियाने त्यांना कॉफी बनवली. कॉफी पिताना उषा रियाला निरखून बघत होत्या आणि मग दुपारचे जेवण केल्यानंतर उषा आणि दिनकरराव झोपून गेले. अगं आई उठ ना, तुमच्या उठण्याची वाट पाहून रिया तिच्या घरी निघून गेली. उठण्याची इच्छा नसतानाही उषाला उठायला लागले आणि मग खूप प्रेमाने निखिलच्या केसात हात फिरवत उषा म्हणाल्या, अरे चिंता का करतोस? मला आणि तुझ्या बाबांना तुझी रिया खूप पसंत आली आहे. सगळं काही आपल्यासारखं तर आहे तिच्यामध्ये. अमेरिकामध्ये सुद्धा तू आपल्या जातीची मुलगी शोधली, हे काय कमी आहे का आमच्यासाठी? आता लवकरात लवकर आम्हाला तिच्या फॅमिलीसोबत भेट घडवून दे. जर तुम्हाला इथे लग्न करायचं असेल तर वाट कोणाची बघायची? आपल्या आईचं असं बोलणं ऐकल्यानंतर निखिल खूपच खुश झाला होता आणि म्हटला, तिच्या फॅमिलीमध्ये फक्त तिचे पप्पाच आहेत. तिची आई तिच्या लहानपणीच देवाघरी गेली. मग तिच्या पप्पांनी दुसरे लग्न केले नाही. रियाला तिच्या आजीने सांभाळले आहे. तिच्या पप्पांची इच्छा आहे की लग्नानंतर आम्ही दोघेही त्यांच्या घरी राहावे, पण मी त्यांना नकार दिला आहे. जो फ्लॅट मी नवीन घेतला आहे तो त्याच एरियामध्ये आहे. उद्या जाऊन आपण बघूया. आपल्या मुलाचे वागणे बघून उषा संतुष्ट होत होत्या. ते अमेरिकेला येण्याअगोदरच निखिलच्या पसंतीला घेऊन सगळ्यांनीच त्यांना खूप भडकावले होते. परंतु निखिल अगदी तसाच आहे, त्याच्यात काहीच बदल झाला नाही आणि दुसऱ्यांचे चांगले बघून लोक फक्त जळतातच. असे पण निखिल स्कूलपासून तर इंजिनियरपर्यंत टॉपर मुलगा होता. कायम त्याचा पहिला क्रमांक येत होता. पुढचे शिक्षण घेण्यासाठी अमेरिकेला येत होता तेव्हा लोक किती जळाले होते. लग्नानंतर रियाला घेऊन जेव्हा भारतात जाईन तेव्हा तिचे सौंदर्य पाहून सगळ्यांनाच हेवा वाटेल, असा विचार करताच उषा हसत होत्या.
आई, तू असा काय विचार करत आहेस की त्यामुळे हसत आहेस? निखिलने विचारल्यानंतर उषा वर्तमान काळात आल्या आणि म्हणाल्या, अरे काहीच नाही, सगळं काही ठीक झालं तर निशा आणि जावाईबापूसुद्धा इथेच येतील. सगळी काही व्यवस्था मी करूनच आली आहे. निखिलने फोनवरून रियाला सांगितले होते. ती आईला खूप पसंत आली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळीच रिया घरी आली. तिला बघून उषाने तिला प्रेमाने मिठी मारली. मग नंतर उषा तिच्या घराबद्दल विचारपूस करू लागल्या. गप्पा मारता मारता रियासुद्धा त्यांच्यात चांगली मिसळली होती आणि मग त्यांना विचारलं की मी सुद्धा निखिलसारखं तुम्हाला आई आणि बाबा बोलू शकते का? तेव्हा उषाला खूपच आनंद झाला होता. म्हटल्या, का नाही बाळा, आता निखिल आमच्यासाठी आहे तशी तू सुद्धा आहेस. काहीच दिवसांची गोष्ट आहे आणि तेव्हा तू पूर्णपणे आमचीच होशील. उषाच्या या बोलण्यावर रिया लाजली आणि तिने मान खाली घातली. बरं आई, तुम्ही लोक पप्पा आणि आजीला भेटायला कधी येणार आहात? ते दोघेही तुम्हाला भेटण्यासाठी खूप उत्सुक आहेत. आणि मग तिच्या पप्पांना आणि आजीला भेटण्यासाठी दुसरा दिवस ठरला. दुसऱ्या दिवशी सकाळी रियाच्या घरी जाण्यासाठी उषाला एवढे उत्साहित बघून दिनकरराव त्यांची चेष्टामस्करी करत होते आणि याच दरम्यान रिया गाडी घेऊन आली होती. तयार होऊन उषा आणि दिनकरराव खोलीतून बाहेर आले. एका तरुण मुलाची आई या वयात एवढी सुंदर दिसते हा विचार करूनच रियाला खूप आनंद झाला, कारण त्या तिच्या होणाऱ्या सासू होत्या. रस्त्याच्या रोडच्या दोन्ही बाजूला प्राकृतिक सुंदरता बघून उषा मंत्रमुग्ध झाल्या होत्या. खरंच अमेरिका पर्या आणि फुलांचा देश आहे. एक तासानंतर फुलांनी सजवलेल्या एका मोठ्या घराच्या समोर गाडी थांबली. तेव्हा एक वयस्कर महिलेने स्मित हास्य करत त्यांचे स्वागत केले, जी रियाची आजी होती. लिव्हिंग रूममध्ये रियाचे पप्पा विजयराव जवळ बसले आणि जसे उषाकडे वळाले तेव्हा खूपच चकित झाले. त्यांना नमस्कार करणारा हात आपोआप हवेतच राहिला आणि इकडे उषाचे सुद्धा जोडलेले हात खाली पडले होते, ज्यांना दिनकररावांशिवाय कोणीच पाहिले नाही. उषाच्या चेहऱ्यावर स्तब्धता होती. सगळ्याच आनंदावर विरजण पडले होते. त्यांचा जो महिनाभर निखिलच्या लग्नाला घेऊन चिवचिवाट चालला होता त्याच्यावर एकदमच शांतीचे ग्रहण पडले होते. उषा अस्वस्थ होऊन इकडे तिकडे बघत आपल्या हाताच्या मुठी चोळत होत्या. इकडे रियाची आजी बोलत होती, परंतु उषाच्या कानात काहीच जात नव्हते. सगळेच वातावरण गरम झाले होते, ज्याला थंड करण्यासाठी दिनकरराव पूर्ण प्रयत्न करत होते. जेवणाच्या वेळेससुद्धा उषाला अशा प्रकारे अस्वस्थ पाहून निखिल आणि रिया हैराण झाले होते की अचानक आईला काय झाले आहे. आणि शेवटी रियाच्या आजीने उषाला विचारलेच की, उषाताई, काय झाले आहे? मी आणि रियाचे पप्पा विजयराव तुम्हाला पसंत नाही आलो का? आम्हाला बघूनच तुम्ही एवढ्या शांत झाल्या. बरं ते जाऊ द्या, तुम्हाला आमची रिया तर पसंत आहे ना? हे ऐकताच उषा शर्मिंदा तर झाल्या, परंतु खूप नाराज झालेल्या स्वरात म्हटल्या, असे काहीच नाही, अचानक डोकं दुखायला लागलं. परंतु निखिलचे बाबा दिनकरराव लगेच म्हटले, काही पण बोला, पण अमेरिकेत जन्म घेऊनसुद्धा रियावर खूप छान संस्कार झाले आहेत आणि याचे श्रेय फक्त तुम्हालाच जाते.
रिया आम्हा दोघांना पसंत आहे. कदाचित भारतातसुद्धा आम्ही निखिलसाठी अशी मुलगी शोधू शकलो नसतो. हो ना उषा? बरोबर म्हटलं ना मी? उषाने दिनकररावांचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखे केले. दिनकररावांचे बोलणे ऐकून रियाच्या वडिलांना थोडा आनंद झाला होता. ते म्हटले, तर मग तुम्हीच सांगा पुढचा कार्यक्रम कसा आणि कधी करायचा? उत्तर देताना उषा म्हणाली, तसे आम्ही तुम्हाला फोन करून सांगू. आत्ता आम्हाला जायला हवे. निखिल उठ आणि टॅक्सी बोलव. आपण जाता जाता निशाला भेटून जाऊ. आईबाबा आल्यामुळे तिलासुद्धा खूप आनंद झाला आहे आणि या सगळ्या गोष्टीसाठी रियाला त्रास देणे ठीक नाही. तू टॅक्सी बोलव. उषाच्या अशा प्रकारच्या बोलण्यामुळे सगळे चकित झाले होते. रियाचे वडील विजयराव म्हणाले, यात त्रास देण्यासारखं काहीच नाही. दिनकरराव, तुमची जर परवानगी असेल तर 2 मिनिट मला तुमच्या पत्नीसोबत बोलायचे आहे. माझी रिया जेव्हा फक्त 10 वर्षाची होती तेव्हा तिची आई हे जग सोडून गेली. मी माझ्या जीवनात काही चुकीची कामं केली होती आणि त्याचे प्रायश्चित्त घेण्यासाठी सगळ्यांनी आग्रह केला तरीसुद्धा मी दुसरे लग्न केले नाही. मी एकट्यानेच आई-वडील दोघांचेही प्रेम संस्कार देऊन तिला सांभाळले आहे. जोपर्यंत उषाजी पूर्णपणे या नात्याला परवानगी देत नाहीत तोपर्यंत मी सुद्धा समाधानाने या नात्याला कशी काय परवानगी देऊ शकतो? दिनकररावांनी हसूनच त्यांना उषाशी एकट्याने बोलण्याची परवानगी दिली आणि मग विजयराव आणि उषाला सोडून बाकी सगळे घराच्या बाहेर निघाले. विजयराव उषाच्या समोर जाऊन उभे राहिले. त्यांना उषाशी बोलायचे होते पण त्यांचा कंठ दाटून आला होता. तरीही ते म्हटले, उषा, तुला फसवणारा, तुझ्याशी छळ करणारा तुझ्यासमोर उभा आहे. जी शिक्षा देशील ती मला मान्य आहे, पण यामध्ये माझ्या मुलीची काही चुकी नाही. तुझ्यासमोर मी हीच प्रार्थना करतो की रिया आणि निखिलला कधीच वेगळे करू नकोस, नाहीतर दोघेही तुटून जातील. एकमेकाशिवाय ते जगू शकणार नाहीत. सगळ्यांचा आनंद आता तुझ्या हातामध्ये आहे. माझी रियाच तुम्हाला सोडवायला येईल. इतके बोलून विजयराव बाहेर निघून आले आणि मग रियाला या सगळ्यांसोबत जाण्यासाठी सांगितले. तेव्हा रिया आणि निखिलच्या चेहऱ्यावर जी उदासी आली होती ती निघून गेली होती. त्यांना आता आनंद झाला होता. पूर्ण रस्ता उषा डोळे बंद करून शांत बसली होती. घरी आल्यानंतर त्या बेडवर येऊन पडल्या. उलट बाहेरून आल्यानंतर फ्रेश झाल्याशिवाय त्यांना बेडवर जाणं कधीच पसंत नव्हते. दिनकरराव लिव्हिंग रूममध्ये TV बघत राहिले. संध्याकाळ झाली होती तेव्हा उषा उठल्या आणि म्हणाल्या, ऐका ना, मी समोरच गार्डनमध्ये फिरायला चालली आहे. निखिल आल्यानंतर तुम्हीसुद्धा तिकडे या. आणि मग चप्पल घालून पायऱ्या उतरून त्या निघून गेल्या.
मुलांच्या पार्कमध्ये ठेवलेल्या बेंचवर जाऊन बसल्या. डोळे बंद करताच 30 वर्षांपासून बंद झालेला भूतकाळ एखाद्या चित्रपटासारखा डोळ्यासमोर आला. खूपच धूमधडाक्यात उषाचा साखरपुडा विजयरावसोबत झाला होता. कोणत्यातरी कार्यक्रमात विजयरावांनी उषाला पाहिले होते आणि मग त्या त्यांच्या नजरेत भरल्या होत्या. साखरपुडा झाल्यानंतर उषा विजयसोबतच जास्तच खुलली होती. तेव्हा मोबाईलचा जमाना नव्हता. सगळे झोपल्यानंतर हळूच त्या फोनला घेऊन आपल्या खोलीत जात होत्या आणि मग सुरू होत होते प्रेम भरून ते बोलणे जे रात्रंदिवस चालत होते. 2 महिन्यानंतरच लग्नाचा मुहूर्त काढला होता. याच दरम्यान विजयरावाला कोणत्यातरी प्रोजेक्टच्या कामासाठी 6 महिन्यासाठी न्यूयॉर्कला जायला लागले. लग्न नोव्हेंबरपर्यंत पुढे गेले. उषा नाराज झाल्या होत्या. परंतु विजयराव डोळ्यात उज्ज्वल भविष्याची स्वप्न घेऊन अमेरिकेला रवाना झाले. त्यानंतर उषा MScच्या परीक्षेच्या तयारीला लागल्या आणि त्यानंतर विजयराव कधी भारतात परतलेच नाही. इकडे अमेरिकेत गेलेले विजयराव गुजराती फॅमिलीमध्ये पेईंग गेस्ट बनून राहू लागले. त्यांना अमेरिका एवढी आवडली की तिकडून परत भारतात न येण्याचा निर्णय घेतला. कोणत्याही किमतीत अमेरिकेत राहण्याचा जुगाड ते शोधू लागले. एवढेच नाही तर आपल्या कंपनीची नोकरीसुद्धा त्यांनी सोडली. सगळ्यात सोपा उपाय हाच होता की इथल्या कोणत्यातरी नागरिकताप्राप्त मुलीशी लग्न करावे. मग विजयरावाने त्याच गुजराती फॅमिलीमधील एकुलती एका मुलीशी लग्न केले आणि विजयराव याच धोक्याने उषा तुटून गेल्या होत्या. त्यांना लग्न या नावाची चीड येऊ लागली होती. मग काही महिन्यानंतर दिनकररावांच्या घरून येणाऱ्या स्थळाला उषांनी नकार दिला नाही. सगळं काही विसरून त्या दिनकररावांची पत्नी झाल्या. वेळेबरोबर 2 मुलांची आईसुद्धा झाल्या. दोन्हीही मुलांना चांगले संस्कार दिले आणि त्याचमुळे फक्त शिक्षणात नाही तर बाकीच्या व्यवहारातसुद्धा दोन्हीही मुलं हुशार निघाले. बीटेक केल्यानंतर मुलीचे लग्न एका चांगल्या घराण्यात करून दिले. मुलगी इथेच अमेरिकेत स्थायिक आहे. दोघेही मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कार्यरत आहेत. मोठ्या आशेने उषा मुलाच्या लग्नाचे स्वप्न डोळ्यात घेऊन इथे आल्या होत्या. टेनिस टुर्नामेंटमध्ये निखिल आणि रिया पार्टनर झाले आणि विजयी झाले आणि एकमेकांना भेटत राहिले. तेव्हा एकमेकांना ते पसंत करायला लागले. निखिलने फेसबुकवर आई म्हणजे उषाची रियासोबत ओळख करून दिली होती. उषाला रियामध्ये कशाचीच कमी दिसली नाही. त्यामुळे त्यांच्या या नात्याला त्यांनी होकार दिला होता. आत्तापर्यंतच्या जीवनात सगळे महत्त्वाचे निर्णय उषाच घेत आल्या होत्या. त्यामुळे दिनकररावांना काहीच अडचण नव्हती. उषाचा आनंद त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. रियाची आई नव्हती आणि तिला आजीने सांभाळले होते. ती इंडियामध्ये येऊ शकत नव्हती. त्यामुळे निर्णय हा झाला होता की जर सगळं काही ठीकठाक झालं तर अमेरिकेतच लग्न करतील. या निर्णयामुळे त्यांची मुलगी आणि जावईबापू दोघेही खुश होते. रियाच्या घराण्याबद्दल त्यांनी जास्त चौकशी केली नव्हती आणि इथेच त्यांची खूप मोठी चुकी झाली होती.
किती सुंदर सगळं काही चाललं होतं, पण या वळणावर नेमकं विजयराव उषासमोर आले. त्यामुळे घडून गेलेला भूतकाळ समोर आला आणि त्यांना विचलित करून गेला. आपल्या मुलालासुद्धा त्या सांगू शकत नव्हत्या की या धोकेबाज माणसाच्या मुलीसोबत लग्न करू नकोस, कारण डोक्यापासून तर पायापर्यंत त्यांचा मुलगा त्याच्या मुलीच्या प्रेमात बुडाला होता. मग तो आपल्या आईची गोष्ट का ऐकेल? दुखऱ्या माथ्यावर दोन्ही हात ठेवून त्या खाली वाकून बसल्या होत्या. तेव्हाच त्यांच्या खांद्यावर कोणाचा तरी स्पर्श झाला होता. मागे वळून पाहिल्यावर तिथे दिनकरराव होते. उषाच्या हातात हात घेऊन ते त्यांच्या बाजूला बसले आणि प्रेमाने बोलू लागले. उषा, तू आतून इतकी कमजोर असशील असं मी कधीच विचार केला नव्हता. इतकी छोटी गोष्ट तू मनाला लावून बसली आहेस. थोडेफार ऐकले होते आणि थोडाफार अंदाज लावला. अरे, विजयने जे तुझ्यासोबत केले ती काही नवीन गोष्ट आहे का? हा देश त्याला त्याच्या स्वप्नांचा देश वाटला, त्यामुळे तो तुला सोडून इथे आला. रियाच्या सुंदरतेमुळे साफ साफ कळते की तिची आई किती सुंदर असेल. मग नागरिकता, राहण्यासाठी घर, सुंदर पत्नी, सगळ्या सुखसुविधा जर त्याला इथे सहज मिळाल्या असतील तर तो मग वेडा आहे का हे सगळं सोडून तो आपल्या देशात परत यायला? मनस्थिती टाकली आहे असं असू शकते की त्याला सगळं काही कळत असेल, कारण इतका अज्ञानी तर तो नाही आहे. त्यानंतर उषा एवढ्या रडत होत्या की दिनकरराव पुढे काहीच बोलू शकले नाही. काही वेळानंतर आपल्या पदराने डोळे साफ करत उषा म्हटल्या, मी कालपासून हा विचार करत आहे की जर रियासुद्धा आपल्या बापावर गेली असेल तर ती आपल्या मुलाला आपल्याकडून हिसकावून घेईल. किती सहजपणे विजयराव आपल्या घरच्यांना विसरला होता. त्याला पाहण्यासाठी त्याच्या आईवडिलांचे डोळे पूर्ण आयुष्यभर तरसत होते आणि तो आहे की इथं घर जावई बनून राहिला. जर त्याच्या मुलीने माझ्या साध्याभोळ्या मुलाला घरजावई बनवले तर आपणसुद्धा आपल्या मुलाला पाहण्यासाठी तरसत राहू. उषाचे बोलणे ऐकून दिनकररावांना हसायला आले आणि तेव्हाच निखिलसुद्धा त्यांना शोधता शोधता तिथे आला होता. आईला उदास आणि बाबांना हसताना पाहून प्रश्नार्थक नजरेने त्यांना तो पाहू लागला. दिनकरराव स्वतःला आता थांबवू शकले नाही. त्यांनी सगळी गोष्ट निखिलला सांगून टाकली. एवढेच ऐकले होते की निखिल छोट्या मुलासारखा उषाच्या गळ्यात पडला आणि म्हटला, आई, तुझ्यासाठी तर मी रियालाच काय पूर्ण जगाला सोडू शकतो. एवढंच तू ओळखलं आहेस का गं मला? आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हा दोघांना माझ्यासोबत राहायचं आहे. तुम्हा दोघांच्यासाठी तर मी एवढे मोठे घर घेतले आहे. आणि तसे पण भारतात दुसरं असं कोण आहे? एक घर तर आहे फक्त. आता तुम्ही आरामात माझ्याजवळच राहा आणि अधूनमधून निशा दिदीलासुद्धा भेटत राहा. निखिलच्या बोलण्याने उषाच्या सर्व शंका कुशंका दूर झाल्या आणि मग 2 आठवड्यानंतरच खूप धूमधडाक्यात रिया आणि निखिलचं लग्न झालं. ते हनीमूनसाठी स्वित्झर्लंडला गेले. लग्नासाठी एक महिना आलेली मुलगी, जावई बापू आणि नातूसुद्धा त्यांच्या घरी निघून गेले.
मग दिनकररावांनी हसत हसत उषाला म्हटले, आपण सुद्धा हनीमून साजरा करूयात का? आपल्या लग्नानंतर आपल्यासोबत आपल्या परिवाराने सुद्धा हनीमून साजरा केला होता. तुला तर आठवतच असेल ना? तुला भेटण्यासाठी सुद्धा मी किती तरसत जात होतो. आता आपल्या मी किती तरसून जात होतो. आता आपल्या मुलानेच या विदेशात आपल्याला संधी दिली आहे, तर मग आपण ती का सोडायची? आणि आपण एवढे म्हातारेसुद्धा झालो नाहीत. दिनकररावाचे अशा प्रकारचे बोलणे ऐकून उषा लाजल्या होत्या आणि त्यांना लाजलेलं पाहून दिनकररावांनी त्यांना मिठीत घेतलं आणि हसू लागलं. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.